जगदीश मुळीक फाउंडेशनच्या वतीने विनामूल्य भव्य महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन भैरवनाथ मंदिर, नवी खडकी, येरवडा येथे करण्यात आले. या शिबिरात हृदयरोग, स्त्रीरोग, बालरोग चिकित्सा व शस्त्रक्रिया, डायलिसिस, रक्त तपासणी, डोळे तपासणी, चष्मे वाटप इत्यादी सेवांचा समावेश आहे. नागरिकांना शिबिराचा लाभ विविध सरकारी वैद्यकीय योजनांच्या माध्यमातून घेता येणार. या आरोग्य योजनांचा नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी विनंती यावेळी करण्यात आली. यावेळी माजी आमदार जगदीश मुळीक, माजी स्थायी समिती अध्यक्ष योगेश मुळीक, रावसाहेब खंडागळे, सुहास राजगुरू, अतुल साळवे, राजाराम देवकर, संतोष राजगुरू, सुनील कदम, सुनील जाधव, विलास वाघमारे, डॉक्टर मनोज बागडे, सुभाष देवकर, रमेश गव्हाणे, मुकुंद गलांडे, किशोर वाघमारे, दराडे सर, कुंतीलाल चोरडिया, शरदचंद्र कर्नावट, पुनाजी जगताप, विजय पांडव, प्रताप मोहिते, राजू जाधव, सुहास कांबळे, हेमंत परदेशी, डॉक्टर पांचाळ, डॉक्टर वीरकर, राज भोसले, आकाश सोनवणे, शेख भाभी, सर्व पदाधिकारी व डॉक्टर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आरोग्य शिबिराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहात. अधिक वेळ बोलणार नाही, पण आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवणं ही आपली सर्वांचीच जबाबदारी आहे आणि त्यासाठी एक छोटासा भाग म्हणून जगदीश मुळीक फाउंडेशनच्या वतीनं सातत्यानं आरोग्याच्या विषयीचे उपक्रम, कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आपण आज आरोग्य शिबिर घेतोय. असंच आरोग्य शिबिर 6-7 महिन्यांपूर्वी के के भवनला झालं आणि उद्या देखील असं एक आरोग्य शिबिर विश्रांतवाडी परिसरामध्ये होणार आहे. यातून ज्या गरजूंना ट्रीटमेंटची गरज आहे त्यांना ट्रीटमेंट आपण मोफत देणार आहोत. आणि 6 वर्षांपूर्वी राजीव गांधी हॉस्पिटलमध्ये आपण एक डायलिसिस सेंटर 10 मशीनचं चालू केलं आहे. त्याच्या जवळपास आता 1 लाख डायलिसिस पुढच्या महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. त्यासोबत शेजारी गोल चौकामध्ये ट्रॅफिकची समस्या असताना योगेश मुळीक यांच्या माध्यमातून तिथं आपण बजेट टाकलं आणि उड्डाण पुलाचं काम आपण पूर्ण केलंय, ज्याच्यातनं गोल चौकातला ट्रॅफिकचा प्रश्न पूर्णपणे संपला. आता राहिलं मेट्रोचं काम आपण पूर्ण केलं, पण मेट्रोला इथं उतरायला अजून स्टेशन पूर्ण नाही झालेलं, तर त्यासाठी देखील आपण प्रयत्न आहोत. मेट्रो स्टेशन येरवड्यामध्ये लवकरात लवकर झालं पाहिजे यासाठी प्रयत्न करीत असताना प्रसंगी आपण आंदोलन देखील त्यासाठी करू, एवढंच या निमित्ताने बोलतो. या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी झालेल्या सर्व पाहुण्यांचं, जे लोकांना सेवा देतात असे डॉक्टर्स, त्यांचे सर्व सहकारी, स्वयंसेवक यांचा मी आभार व्यक्त करतो आणि नागरिकांना देखील त्यांचं स्वागत करतो. जी काही मदत आमच्याकडनं शक्य आहे ती सर्व मदत आम्ही निश्चितपणे आज पण करू आणि भविष्यात देखील करत राहू.
जगदीश मुळीक फाउंडेशनच्या वतीनं येरवडा परिसरातील नागरिकांसाठी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकजण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करत असताना स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्याचं देखील लक्ष देत नाही. तर या निमित्तानं आपण पाहतो की या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येक नागरिकांनी आपल्या आरोग्याच्या सर्व तपासण्या केल्या पाहिजे आणि या तपासण्या करत असताना आपल्याला काही छोट्या मोठ्या तपासण्याच्या माध्यमातून काही गोष्टी जर आढळल्या, प्रत्येकाने ह्या काळामध्ये सर्व तपासण्या केल्या पाहिजे. समजा जर एखादा छोटा मोठा आजार झाला असेल तर तो तत्काळ आपण त्याच्यावर इलाज करून ते सोडवू शकतो, त्याच्यावर उपाय करू शकतो, औषधं चालू करू शकतो. म्हणजे अशा पद्धतीने आपण सर्व भागामध्ये आता महाआरोग्य शिबिरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक जणांना छोट्या मोठ्या समस्या असतात, तर या छोट्या मोठ्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच जगदीश भाऊ आपल्या भागात या प्रयत्नशील असतात.
भैरवनाथ मंदिरामध्ये आरोग्य शिबिर भरलेलं आहे. चष्म्याचं पण आहे. चांगले प्रकारे नंबर काढून देऊन चांगले चष्मे देतात ते. आरोग्य तपासणी करून औषधं गोळ्याही छान देतात ते. जगदीश मुळीक यांनी आपल्या इथे शिबिर चांगले भरवले आहे. प्रत्येकाने यावे, आपली तपासणी करून घ्या.
जगदीश मुळीक फाउंडेशन ने यहाँ पर ये शिविर रखा है, जिसमें हमें आंखें चेक करने के लिए और बहुत से कुछ चेक करने के लिए दिया है. मुफ्त में सब कुछ चेक हो रहा है. हमें चश्मे भी मिल रहे हैं और बहुत कुछ चेक करने के लिए मिला है और बहुत से गरीबों की मदद भी की है उन्हें। उनका बहुत सारा सहकारी हम गरीबों के लिए और बहुत अच्छा फंक्शन किया है. यहाँ पर बहुत लोगों की मदद हो रही है. सबको चश्मे बराबर मिल रहे हैं. सब कुछ अच्छे से हो रहा है.
जगदीश मुळे सर हे खूपच चांगले कामं करतायत. गोरगरिबांसाठी ते नेहमीच उभा असतात. गोरगरिबांसाठी ते नेहमीच झटत असतात. प्रत्येक वेळेस ते आमच्यासाठी गोरगरिबांना चष्मे वाटप करतात. फारच उत्तम अशा रीतीने ते फार चांगले कामं करतात.
नवी खडकी या ठिकाणी या भैरवनाथ मंदिराच्या सभागृहामध्ये जगदीश भाऊ मुळीक फाउंडेशनच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जगदीश भाऊ मुळीक हे पुणे शहराचे भारतीय जनता पार्टीचे माजी शहराध्यक्ष तथा वडगाव शेरी विधानसभेचे माजी आमदार आणि आज भाऊंच्या माध्यमातून या वडगाव शेरी विधानसभामध्ये अनेक कामांचा डोंगर रचला जात असताना अनेक विकास कामं तर होतच आहेत, परंतु या विकास कामांसोबत नागरिकांची देखील ज्या काही समस्या असतील, तक्रारी असतील, त्यांचंही निवारण हे भाऊंच्या माध्यमातून नेहमीच केलं जातं. आणि आजही ज्या काही नागरिकांच्या आरोग्यविषयक समस्या आहेत त्या लक्षात घेऊन या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जनरल चेकअपपासून नाक, कान, घसा असेल, स्त्रीरोग तज्ज्ञ असतील, हाडांचे उपचार असतील, डोळ्यांची तपासणी आहे, मोफत चष्मे वाटप आहे, असे अनेक सर्व प्रकारचे या ठिकाणी कार्यक्रम लावलेले आहेत. सर्व नागरिक आज या भागामध्ये खुश आहेत. सर्व नागरिकांनी भाऊंना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हे शिबिर खूप चांगलं आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी याला सहकार दिला. त्यामुळं असेच कार्यक्रम जगदीश भाऊ मुळीक यांच्यातर्फे होत राहावं हीच अपेक्षा.
जगदीश भाऊ मुळीक फाउंडेशन यांच्यातर्फे येरवडा या ठिकाणी महाआरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे. त्यासाठी सर्व येरवडावासियांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. तरी येरवडावासियांचे मी मनापासनं हार्दिक स्वागत करतो व त्यांचं अभिनंदन करतो.
जगदीश मुळीक फाउंडेशनने आज ह्या ठिकाणी येरवडा परिसरातील सर्वसामान्य नागरिकांसाठी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. जगदीशजींचं काम हे कोविड काळामध्ये पुणे शहरभर त्यांनी लोकांच्या आरोग्यासाठी भारतीय जनता पार्टीचं शहराध्यक्ष म्हणून अतिशय उल्लेखनीय काम त्यांनी केलेलं आहे. आणि तसेच 2014 ते 19 या काळामध्ये या वडगाव शेरी मतदारसंघाचा आमदार म्हणून लोकप्रतिनिधित्व करताना या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांच्या गरजा, अडचणी आणि ह्या ठिकाणच्या नागरी सुविधा ह्यासाठी त्यांनी भरीव काम केलेलं आहे. आणि लोकांमधली त्यांची लोकप्रियता हीच त्याची पोचपावती आहे. सर्वसामान्यांच्या हक्काचा, जिव्हाळ्याचा, एक स्वच्छ चारित्र्याचा, निष्कलंक आणि कर्तृत्ववान युवा नेता म्हणून जगदीश मुळीकांकड वडगाव शेरी मतदारसंघातली जनता अतिशय अपेक्षेने पाहते.
आरोग्य आणि धनसंपदा ही जी म्हण आहे की बाकीच्या सगळ्या गोष्टी नंतर येतात, पण आरोग्य हे प्रायोरिटीवर येतं. काही झालं तर पहिले पैसे लागतात. दवाखान्यात जायचं म्हटलं तरी सगळ्याला टेन्शन येतं. आणि आता सध्या वातावरणात जे काही बदल आहेत ते बघता प्रत्येकाच्या माणसाच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. याच्यासाठी वारंवार जगदीश भाऊ मुळीक फाउंडेशन यांच्यातर्फे हे शिबिर आयोजित करतच असतात. आणि रुग्णसेवा ही ईश्वर सेवा आहे हेच लक्षात ठेवून जगदीश भाऊ नेहमीच अशा कार्यात नेहमीच प्राधान्य देतात आणि चांगलेच कार्यक्रम या फाउंडेशनच्या माध्यमातून घेतले जातात.